कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधील फरशी तिठा परिसरात लोटे MIDCला पाणी पुरवठा करणारी मोठी जलवाहिनी काल रात्री अचानक फुटली. जलवाहिनी फुटल्याचा आवाज इतका मोठा होता की जणू काही बॉम्बस्फोटच झाला असावा. या आवाजाने परिसरातील नागरिक आणि दुकानदार अक्षरशः हादरले. पाण्याच्या प्रचंड लोंढ्यामुळे रस्त्यावरची खडी आणि दगड लांबपर्यंत उडाले. मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडू लागल्याने आजूबाजूच्या दुकानांमध्ये पाणी शिरले. नरेंद्र माळी यांच्या दुकानातील सर्व साहित्य भिजून मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिकांनी तात्काळ MIDC युनिटला संपर्क करून पाणी पुरवठा बंद करण्याची विनंती केली. यापूर्वीही याच परिसरामध्ये अनेकदा जलवाहिनी फुटण्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे MIDCचे अधिकारी आणि ठेकेदार बेजबाबदारपणे काम करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवरती कधी कारवाई होणार आणि MIDCच्या जलवाहिनीचे काम कधी सुधारणार असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत.